मराठी आणि हिंदी गाण्यावर बहारदार नृत्यांचे सादरीकरण करून सांगलीतील सुमित डान्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी रसिक प्रेक्षकांची उत्स्फूर्त दाद मिळवली. सुमित डान्स अकॅडमीच्या वतीने भावे नाट्य मंदिरात मेगा परफॉर्मन्स इव्हेंटचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याची झलक दाखवली. संजय घोडावत युनिव्हर्सिटी हे या कार्यक्रमाचे प्रायोजक होते. सुमित डान्स अकॅडमीच्या वतीने प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात विद्यार्थ्यांसाठी डान्स प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. यावर्षी मे महिन्यात डान्स प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा समारोप मेगा डान्स परफॉर्मन्स इव्हेंटने झाला. संजय घोडावत विद्यापीठाचे ट्रस्टी विनायक भोसले, डॉक्टर विनायक कायंदे, स्थायी समितीचे माजी सभापती धीरज सूर्यवंशी, नाट्यकर्मी लेखक राजेंद्र पोळ, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, विनायक भाऊ मगदूम आदी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते नटराज पूजन करण्यात आले. सुमित साळुंखे आणि अनुराधा साळुंखे यांनी सर्वांचे स्वागत केले. गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्वच कलाकारांनी विविध मराठी आणि हिंदी गाण्यांवर उत्तम नृत्यांचे सादरीकरण केले. सांगलीवासियांना या मे महिन्यात होणाऱ्या कार्यक्रमाची आतुरता असते. त्या अपेक्षेला साजेसा कार्यक्रम यावर्षीही पार पडला. उत्तम डान्स आणि त्याच्या जोडीला लाईट व्यवस्था अप्रतिम होती, त्यामुळे कार्यक्रमाची उंची वाढली. सुमित साळुंखे यांच्यासाठी अकॅडमीच्या जुन्या कलाकारांनी अनपेक्षितपणे सादरीकरण केलेले गुरुवंदना करणाऱ्या नृत्याने सुमित आणि सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आणले. प्रत्येक विद्यार्थ्याची सुमितने जी ओळख करून दिली, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे कौतुक तर वाटलेच, त्याचबरोबर सुमितप्रती त्यांचे असलेले प्रत्यक्ष प्रेम दिसून आले. सुमित आणि त्यांच्या टीमने नेटके नियोजन करून कार्यक्रम ताकदीने पार पाडला. व्यासपीठामध्ये धडपडणाऱ्या कलाकारांचा विविध विविध मान्यवरांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी विजय साळुंखे, विजय खेत्रे, अनुजा पुराणिक, गजानन शिंदे, रोहिणी श्रीकांत साळुंखे, अरुण काशीद तसेच सहप्रायोजक नाना चव्हाण, किशोरी साळुंखे, मोहनानी विजय खेत्रे, सुमित मालवणकर आदींची यावेळी उपस्थिती होती.